गाईज, आम्ही शेतात आलो गाईज.
देवदर्शन करून आल्यानंतर आम्ही छानपैकी एक झोप काढलेली आहे आणि आता निघालोय आम्ही आमच्या शेताकडे. सगळ्यांना खूप जास्त इंटरेस्ट होता की चला आपण शेताकडे जाऊन येऊ.
ही सगळ्यात खोटी बात आहे.
हिला नव्हता फक्त.
नाही नाही.
हिला नव्हता फक्त.
ऐकून घे.
<laughs> आणि ना गाईज, आम्ही जाता जाता हे पण केले काय, डब्यामध्ये ना धपाटे घेतलेत आणि छान त्याच्यासोबत लोणचं घेतलंय, बरंच काय काय जेवायला पण घेतलंय सोबत. <laughs> आणि आम्ही तिथे जाऊन मस्त जेवण करणार आहेत. आणि बघा एवढे जण आहेत. नुसतं खाणार. भाभीनी बनवलेत सगळ्यांसाठी धपाटे. हा, आणि शेतात जाऊन खायची मजाच वेगळी आहे. मला तर जास्त जेवण जाते शेतात जेवण करायल्यावर मी. मौसम जरा सा रूठा है तो. ही आहे आमच्या शेताच्या जवळची नदी आणि इथला छोटासा वॉटरफॉल बघा, मी तुम्हाला दाखवते. आता त्या पाण्याचा आवाज एवढा छान येतोय, पण आता माईकमध्ये येणं शक्य नाहीये व्हिडिओमध्ये आणि एवढं लांबून क्लिअर पण दिसत नाहीये. हा, ए हर्षू, पडशील ना. ते बघ, ते बघ, धपाटे दे इकडे, तू पडलास तर पडलास. <laughs> इथे सीताफळासाठी भांडणं चालू आहेत. एवढे झाडाला लागलेले सीताफळ दिसत आहेत. <laughs> अरे, एका हाताने तोडता येत नाहीये. आह. उघडले की डोळे उघडले ना रे? दादा लगेच तोडायला चालू. ए हर्षू, मला दे रे छान डोळे उघडलेलं बघून. मोठेवाला बघ, मागे मागे हर्षू, तुझ्या मागे. ए धबधबा कसला भारी.
हाय गाईज, माझ्या आत्याला सीताफळ खूप आवडत आहे.
<laughs> त्या इथं ना गाई शेताच्या तिथे बंधारा आहे. बंधाऱ्याचे दार उघडलेले आहेत आणि तुम्हाला मी दाखवते व्ह्यू कसा आहे तो. आणि त्याचा व्ह्यू बघा कसला सुंदर आहे. हे बघा, आमची मम्मी शेताकडे जाण्यासाठी आम्हाला ह्याच्यावरून जावं लागतं. <laughs> ती हाय करते तुम्हाला सगळ्यांना. किती सुंदर पाणी दिसतंय बघा. व्हिडिओ काढ, व्हिडिओ आमचे छान छान. इथे पाणी बघा, एवढं पाणी आहे साठवून ठेवले आणि शेताला आपल्या हेच पाणी असतं. <laughs> पाणी लावलेले आंबे असे पूर्ण आमच्या शेताच्या कडेकडेने छान आंबे लावलेले आहेत. मग कोणाचं आहे? आपलंच आहे. इतके छान आंबे झालेत ना आणि ह्याला केशर आंबा लागतो, खूप जास्त गोड आहे. आणि दीदी शेताचे नाव सांगत आहे, ह्या शेताला सनवट असे म्हणतात म्हणून. एक चल घेऊ चालू काय. ए इकडे पेरले पेरले, इकडून या. चप्पल घालून तर चालणं शक्य नव्हतं माझ्याने, म्हणून मी चप्पल हातात घेतलंय. बघा आता मी बिना चप्पलची चालते पूर्ण शेतात. आणि हे आमचे जनावर बांधले तिथं. दादा झोपलाय मस्त बाजेवर आणि काकीचं काय चालू आहे, चप्पलचं चिखल काढणं. बापरे, सगळ्यांचं तेच काम चालू आहे का की भाभी पण इकडे तेच करायला. इकडून पाऊस यायलाय गाईस. पहिल्यांदा असं दृश्य बघितलंय, समोर पाऊस पडत आहे आणि माझ्या अंगावर पाऊस नाहीये. आला आला पाऊस आला, आता अंगावर पण पाऊस आला. पळा, तुला जाय तर भिजूनच काढू सगळं. का दीदी भिजते. काय घेऊन आला चवाळ?
बापरे, अरे लय मोठा आला. ए दीदी चल, भिजलो आपण पूर्ण आता. हे आमचा भाऊ बघा चवाळ स्वतःच्या डोक्यावर घेऊन. आम्ही नको नको चल, भिजलोय असंही कसंही. चला चप्पल बघा, चप्पल घेऊन. आणि माझ्या एवढ्या पावसात पण ब्लॉग चालू आहे. वाढला वाढला गाईज, वाढला पाऊस, खूप जास्त वाढला आता तर. बापरे बापरे बापरे. धपाटे खाते मी एवढं पावसात भिजून.
उपोषण आहे. आमचा भाऊ आम्हाला वाटून देत नाही म्हणून आम्ही शेतामध्ये हातावर भाकरी.
उपोषण आहे
हल्ला बोल केला, हल्ला बोल शेतामध्ये हल्ला बोल केलाय. आमच्या शेतात आमची वाटणी आम्हाला देत नाही म्हणून आमचा भाऊ.
म्हणून आता आम्ही असंच पेपरवरच खाणार, पावसात भिजणार,
इथंच उड्या मारणार.
जोपर्यंत आम्हाला आमच्या नावचं शेत मिळत नाही.
तीन आमचे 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 तीन हिस्से जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी सायली सृष्टी.
भाऊ सोडत नाहीत आमचे. आणि खेकडा इथं बसलाय बघा, हे बघा, हे बघा. बापरे केवढा मोठा खेकडा आहे. पाऊस गेला आणि वासरांना जनावरांना इथं नदीमध्ये धुणं चालू आहे. आणि हे बघा सगळे कष्ट करून नदी पार करत आहेत. त्या नदीमध्येच आता सगळ्यांनी चप्पल धुणं चालू आहे. मी पण पाय धुवून घेते. इकडे जनावर वाहून जायला. भाभीचं चप्पल चप्पल टाका बरं बघू. जा, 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 जा. त्याच्यामुळे वाहून जायला तो. हर्षू गेला गेला. आता ऊन पडले बघा, एवढं भिजून भिजून आपल्याला.
तुम्हाला मी गाणं शिकवते.
ए काही गाणं शिकू नकोस आमच्या व्ह्युअर्सला, माझ्या सबस्क्रायबर्सला. आता किती छान ऊन पडले बघा, बघा. मी तर पूर्ण भिजले, केस तर खूप ओले झाले भाभी आता मला.
आणि माझी चप्पल तुटलेली आहे.
सृष्टीची चप्पल तुटली. काय म्हणलं, माळावर असा आवाज करत करत आलाय पाऊस. आणि समोर पाऊस दिसायलाय पण आपल्या डोक्यावर नव्हता. ह्या दोघी अजून मागे. सगळ्यांची एनर्जी डाऊन झाली आता एवढं चालून.
आता जाऊन गरम गरम
चहा प्यायचा. चहा पिल्यावर एनर्जी येईल आता. चला गाईस, असा होता आमचा शेताचा प्रवास. पाऊस हे ते खाणं तर मी असं असंच खाल्लं उगी उभा टाकून. एवढं छान सांगत गेले होते मी धपाटे खाणार आहे, असं करणार आहे, पण ठीक आहे. तुम्ही पण हा या या <laughs> इकडं पण दाखव ग म्हणते. तर खूप मज्जा आली आम्हाला. हा आता प्रचंड थकलोय. छान गेल्यानंतर गरम गरम चहा पितो आणि हा ब्लॉग आपण आता इथेच थांबूया. चला बाय.